सोन्याहून पिवळं तर आपले झेंडूचे झाड आहेत. पहा किती सुंदर दिसत आहे फुलं. अदो किती क्यूट दिसत आहे.
पावर आहे तर
पावर आहे, पावर आहे. एवढं कामान थकून गेलं तरी पण पावर आहे आमच्या. <laughs> तर पावर आहे. तिथून तर इथपर्यंत पूर्ण टमाटर लावून आहेत.
तर आज आली मी शेतामध्ये. तर हा व्लॉग कुणी स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुम्हाला चला दाखवते या सीझनमध्ये आम्ही शेतामध्ये काय काय लावलं. तर तुम्हाला पण हा व्लॉग बघून खूप मजा येईल, कारण या वातावरणात आणि या सगळ्या वा-, हिरव्यागार वातावरणात येण्याची काही वेगळीच मजा येते. तर नक्की बघा.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोना आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तर मी चालली आहे शेतामध्ये. आता वाजले दुपारचे तीन. तर सकाळीच जायचं होतं शेतामध्ये, पण आम्ही काही गेलो नाही, कारण आम्ही घ-, शेतामध्ये गेलो असतो तर मुलांना कोण बघितलं असतं, कारण आई पण सकाळीच आल्या आहे, कारण मजूर आहे शेतामध्ये, तर, अं, त-, त्यांच्यासोबत आई सकाळीच आल्या. तर आम्ही पण सकाळीच येणार होतो, पण आम्ही आलो असतो तर मुलांची सुट्टी झाल्यानंतर ते रडायला लागले असते की मम्मा कुठं गेली, मम्मा कुठं गेली म्हणून. म्हणून म्हटलं आपण दुपारून जाऊ. तर आता वाजले दुपारचे तीन. मी आणि माझ्या जाऊबाई आणि आमचा क्यूटचा अदू. अदू हाय म्हण, से हाय. हां, तर आम्ही आलो आहे शेतामध्ये. अ, आणि दुपारची पण वेळ झाली आहे, तर आम-, आम्ही रोजच, अ, शेतामध्ये चाय पोचवत असतो. तर म्हटलं चला श-, चाय पण घेऊन जाऊ आणि आपण पण शेतामध्ये जाऊ, म्हणून आज आम्ही निघलो आहोत. तर आम्ही दोघी आणि आमचा अदू आम्ही समोर आलो आणि चिराग आणि बाबा मागून येतील, कारण इथपर्यंतच, अ, यायला भेटतं, बाकी मग पायदळच यावं लागते, कारण शेतामध्ये जायला काही रस्ता नाही. तर आम्ही आ-, चाललो आहे शेतामध्ये. तर तुम्हाला माझा शेतात, शेतातला ब्लॉग, ब्लॉग कसा वाटतो नक्की सांगत चला, कारण मला तर शेतात यायला खूप आवडतं, काम पण करायला आवडतं. जर तुम्हाला शेतातला ब्लॉग माझा आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगत चला. तर हे आपलं शेत, तर इथून तर तिथपर्यंत आहे. चला मी बोलत बोलत तुम्हाला सगळं दाखवतेच. मी तुम्हाला एकदा दाखवलं होतं, तर तो ब्लॉग पण बघू शकता तुम्ही. अ, तू व्यवस्थित चाल बाळा, पडशील नाही तर. हम्म.
पडू नको तू.
हे आपलं मिरचीचं पूर्ण फॉर्म, हे पूर्ण, पूर्ण मिरची आहे. आणि हे आपले झेंडू.
हे मस्त आहे झेंडू. झेंडू मस्त लागले हो ना.
हो, झेंडू पण मस्त आहे, दिसत आहे तुम्हाला माझ्या पाठीमागे. तर हे आपले झेंडूचे झाड, पूर्ण झेंडू लावले तर, तर काही लागले, काही, अ, पूर्ण काही लागत नाही. आपण जेवढं लावलं तेवढं काही, तेवढे काही लागत नाही, अर्धे आहे तर अर्धे गेले, तर जे आहे ते आहे. तर हे आपलं मिरचीचं शेत. चला पुढं पण दाखवते तुम्हाला. तुम्हाला झेंडूचे फुलं दाखवते, खूप मस्त दिसत आहे. सोन्या सोन्याहून पिवळं, सोन्याहून पिवळं. तर आपले झेंडूचे झाड आहेत. पहा किती सुंदर दिसत आहे फुलं. अदो किती क्यूट दिसत आहे रे, मस्त मोठे मोठे फुलं लागले आहेत, बघू शकता पूर्ण झेंडूचे.
आवडले का तू तुला?
कारण आपण इथं झेंडूचे झाड लावले तर कसं आपलं पूर्ण गार्डन टाईप दिसत आहे ना. हां बघा, किती मस्त दिसत आहे. ये अदू, ये ये तू. आमच्या अदू एवढंच आहे झाड, <laughs> अदूच लहान पडत आहे. <laughs> आमच्या अदूपेक्षा मोठं झाड झालंय. अदू याची वय, याची हाईट तुझ्यापेक्षा जास्त आहे, पण तुझ्या मागून लावला आहे. <laughs> हो ना अदू, तुझ्यापेक्षा मोठं झालंय. तू कधी होशील झेंडूच्या झाडा एवढा? हम्म कधी होशील? <laughs> होईल तेव्हा होईल.
मी लगेच एवढं तुमच्या एवढं.
बरं बरं, माझ्या एवढा होशील. तर बघा पूर्ण मिरचीच मिरची, लाल लाल मिरची आहे, पण मजूर नसल्यामुळे तोडणं काही होत नाहीये. पण तोडू या चार आठ दिवसात मिरची तोडायचं काम चालू करणारच आहोत आम्ही.
मिरचीचं शेत पाहिल्यानंतर आम्ही जातो पुढं, कारण पुढं पण आपलं शेत आहे तर तिकडे जात आहो. आणि चाय पण द्यायचं तर समोर जात आहो.
हे आपल्या इथं पहिलं पराठ्या लावल्या होत्या, म्हणजे इथं आपण कापसाचं पीक घेतलं होतं. तर आता हे पूर्ण पराठे आम्ही जमा केले आहे. काही पूर्ण हे जागा पूर्ण क्लीन करून, म्हणजे पूर्ण जागा साफ करून इथं मूंग पेरणार आहोत. कारण बाबा म्हणत होते की आपण या जागेवर आता मूंग पेरू म्हणून, कारण यावर्षी काही कापूस जास्त झाला नाही ना, मग आता पराठ्या ठेवून तरी काय करणार, म्हणून पूर्ण आता कालच या पराठ्या काढल्या, जमा पण केल्या. आता पेटवत आहे आमच्या दादा तिकडे पेटवत आहे, तुम्हाला दिसत असेल. तर पूर्ण हे पूर्ण पराठे प-, पेटवून पुन्हा याला नांगरण नांगरण करून पूर्ण जागा छान करून इथं आम्ही मूंग पेरणार आहोत. आता भुईमुंग होते की मूंग होते तर ते बाबालाच माहीत. तर आम्ही इथं मूंग पेरण्याच्या प्लॅनमध्ये आहोत, म्हणून ही जागा सगळं साफ करण्याचं प-, इथं चालू आहे काम. आणि हे आमचे बैल, आमच्या शेतीचे शेत, आमच्या शेतकामामध्ये जे काही आम्हाला मदत करते हे आमचे बैल. आज त्यांना आराम आहे, कारण खूप काम करते, आज त्यांना आराम आहे. तुम्हाला दिसत असेल, खरंच वावरात आला की खूप छान वाटतं, काम करण्याची कशी आवडते. तर आज थोडासा उशीर झाला, उद्या पुन्हा लवकर येतं, कारण मुलं घरी होते ना, म्हणून लवकर लेट यावं लागलं. बाळा आईला बोलव बरं, चाय आणलाय तर त्यांना चाय पण द्यायचा आहे. तर बघू कोणत्या कोणत्या साईडला आहे त्यांनी कापूस वेचत, बघते आणि चाय देते. तर चला मग बसतो थोडा वेळ. आई तिकडेच आहे वाटते ना, आवाज द्यायला लावायचा वे.
हम्म, तिकडेच आहे. अद्वी गेला ना बोलवायला.
अद्वी गेला बोलवायला.
हम्म, बाबा येत आहे.
<laughs> चिराग पण येत आहे आणि बाबा पण येत आहे, दिसत आहे तुम्हाला.
बाबा आणि चिरा झूम करा.
हम्म बघा आमच्या मागूनच आले आहे तेही.
हम्म. चिराग आणि काकाजी आहे वाटते.
हम्म हम्म दोघं तिघे आहे. तर आता सगळ्यांना मी चाय देऊन देते आणि मग काम करते. मला भाजीपाला पण न्यायचा आहे, बघू शकता वांगे पण लागले आहे, वांगे आणि जे काय आपल्या पोपटीचे शेंगा जे काही निघणार ते मी आज काढून घेईल, कारण आता सुकलेच आहे सगळे.
मी आईला बोलावतो पा.
जा आईला बोलावून दे बरं, जा आईला बोलावून घेऊन ये. नंतर देतो देतो, तिकडे नेऊन देऊ.
चल बाय.
चल हां चला तू. अरे ते चिखलामधली तुझी चप्पल वे हो का? तू चिखलामध्ये खेळत खेळत आहे. ए चिराग, ए चिराग धावू नको, नको पडशील पडशील चिराग, धावू नको.
जेवण केलं का नाही तू?
मिळून खेळा, मिळून खेळा, ए मिळून खेळा. चिराग तू सांभाळून खेळ सगळ्यांसोबत. तिकडे जाऊन असेल. चला चाय नेऊन देऊ ना, मग भाजीपाला पण तोडायचा आहे. हा छोटं थोडं थोडं तुम्हाला कापूस दिसत आहे ना, तेच वेचणं चालू आहे. आता तर कापूस काही राहिला नाही. आता एवढ्या लास्ट महिन्यात फेब्रुवारी महिन्यापर्यंत तर कापूस काही राहतच नाही. हम्म जास्तच है ना, तसंच होते, वाया जाणंच आहे शेतकऱ्याचं, थोडंफार वाया जातेच, सगळंच काही भेटत नाही. अय खूप लेट आला आता आहे त्याने. हो हो तिकडे तिकडे जायला होते. चाय आणला, चाय घेऊन घ्या पहिला आई. तिकडे येऊ आई. हो बाबा आम्ही सगळे चालू. हो इकडे चांगला फुटून होता ना कापूस.
आम्ही केले थोडं आमचे फोटो काढून घ्या.
हो चौकीच्या.
ठेव गिऱ्या आम्ही आम्हाला उद्या ठेवू.
हो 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 शेंगा तोडल्या वाटतं ना, आहे ना दोन दोन अशा तू थोडं दिसल्या होत्या ना तिकडे शेंगा.
हो मा.
ये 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 ये
मस्त शेंगा आहे खा. हे दिसता
हाय आई ये ये समोर आहे बाबा. चिराग नाही आला, चिराग तिकडेच आहे.
त्याला म्हणलं थांब तिकडे बाबाकडे, नाही म्हणे.
अतुल्या नाही राहिला तुला अतुल्याला आईने हे कर
हो पराठ्या रुसते म्हणलं. हम्म.
हम्म
आई आई कर.
<laughs> आई या ना.
आमचं फोटो.
आता आम्ही शेतामध्ये घुसलो आहो, कापसाच्या पूर्ण पिकामध्ये आलो आहे. आता इथं देत आहे मी सगळ्यांना चाय, कारण टाइमपास झाला होता, त्या पण आमच्या वाटच बघत होत्या. तर सगळ्यांना एक एक करून मी सगळ्यांना चाय दिला आणि तुम्हाला ते काय बोलत आहे ते समजेलच.
हो का?
हो.
उंदाने पाहिले का तुम्ही?
उन्हाने सगळे वेचले, खूप त्रास करून.
हो पाहिले ना जे.
अजून असं दुखणं काय मग मग दुखणं आलं ना सांगाले.
चौघीनं तेवढं वेचलं म्हणजे भरपूर वेचलं तुम्ही, हो ना? हम्म.
चौघी कसं पाच जण.
अरे हो वाटते पाच जणी.
काकू नाही आलं, मंदाबाई नाही ना.
काकू आज नाही आला काकू?
नाही आज त्यांच्या
वंदना काकू.
मग सगळं या.
त्याच्या पोराची का पोरीची सगाई आहे म्हणते ना.
हो लाडू खायला गेले असं हो का नाही. आम्ही आलो आता शेतामध्ये, चाय दिला आहे सगळ्यांना.
हम्म हो लाडू.
<laughs> तर आहे आमच्या मंदा काकू ज्या ज्या आमच्या शेतामध्ये नेहमी येतात. हाय करंजी.
हाय.
<laughs> आणि या पण काकू, तुमचं नाव सांगा जी.
अर्चना.
अर्चना ताई. आणि आमच्या <laughs> आम्ही
वर्षालीन बाई.
अंजूबाई अंजूबाई.
अंजूताई आमच्या सोबतीन. आम्ही कारण आम्ही मिळून निंदलो नव्हतो का तेव्हा आम्ही ब्लॉग करत नव्हतो, नाही तर महिनाभर आम्ही तिघी सासा सुना आणि अंजली ताई आम्ही मिळून चौघी जणीने महिनाभर आम्ही वावरात येऊन निंदलं. तर हे आमच्या मैत्रिणी शेतातल्या.
इकडे आपल्या आई दाखवा ना.
<laughs> अरे आमच्या आई राहिल्या वाटते. <laughs> या आहे आमच्या आई.
सरळ.
तर या आमच्या शेतातल्या मैत्रिणी.
कसं वाटलं शेत?
हो ना, शेत चांगलं आहे, फक्त पीक कमी येत आहे, शेत चांगलं आहे.
नक्की कमेंट मध्ये सांगा.
काय होत नाही, दरवर्षी काही सारखं होत नाही, कमी जास्त होतच राहते. यावर्षी कमी झालं तरी काय शेती थोडी बंद करायची राहते, हो का नाही जी?
बंद करायचं नाही.
पुन्हा करायची मग तर का, शेतीच्याच भरोशावर तर आपलं शेतकऱ्याचं जगणं आहे.
हो. हो.
मग करू पुढच्या वर्षी आनंदानं असंच हसत खेळत,
शेती म्हणजे जुगारच राहते ना.
हो.
नाराज नाही व्हायचं. होणारच आहे, यावर्षी नाही तर पुढच्या वर्षी होणार आहे. शेत आपल्याला थोडी कमी करणार आहे. हे निसर्ग कधी कधी कमी जास्त करतेच, निसर्ग कधी धोका देते, पण काही हरकत नाही. यावर्षी नाही झालं पुढच्या वर्षी. शेती करायची, कमी नाही करायचं, मागं नाही यायचं, शेती करायचं, हो का नाही जी?
हो जी.
मग तर का असंच हसत खेळत करा.
हा. हा.
वावर आहे तर
वावर आहे तर पावर आहे.
पावर आहे, पावर आहे, पावर
पावर आहे, वावर आहे तर पावर आहे.
पावर आहे.
पहा बरं, एवढं कामात थकून गेलं तरी पण पावर आहे आमच्या <laughs> तर पावर आहे.
आहे, पावर आहे, पावर आहे.
पावर आहे.
<laughs> किती खुश आहे ना, नाही तर एवढं ऊन, किती ऊन आहे तरी पण काही थकलं नाहीये.
हा.
मग तर का थकाच नाही, थकाल जमतच नाही ना वावरात आल्यावर.
काहीच नाही, कालचं पाहिलं असतं तर.
पाणी पाणी
थकलं म्हणलं तर
हा, नाही थकायला.
आलं पाहिजे होतं
सगळंच गेलं.
हो.
मग तर का, हो, थकलं तर सगळंच गेलं.
काशाही असताना.
हो.
थकून आराम करून जसं काही जे जसं जमलं तसं शेतीतलं काम करावं लागते.
हो, मज्जा आली, मज्जा आली.
हम्म आमचा
ह्या वर्षी बहुत काम केलं पण नाही पहिल्या वर्षी
हो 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 हो, त्या
बहुत भुईमुगही बहुत लाग
बापरे.
पोटामध्ये होता तवा.
अ?
नाही नाही नव्हता नव्हता
नाही,
होता रे बाबा,
नाही, तेव्हा
अ, तेव्हा नाही,
एक महिना झाला
कापूस
इकडे इकडे होतो.
होता.
वेचायला आलो तो तुझी,
अ?
कापूस वेचायला आलो होतो ना, तेव्हा मी प्रेग्नेंट होती.
तेव्हा कापसाचं सीझन होतं.
अ, शेंगाच्या वेळेस नव्हती.
हो हो, कापसाले.
शेंगाच्या वेळी जस्ट लग्न झालं
हा हा
लग्न झालं
होतं.
हा हा, तवा नाही, कापसाच्या वेळेस.
होतं कापसाच्या वेळेस.
हा, आणि भुईमुगाच्या वेळी जस्ट दोन महिने झाले होते.
हा हा. हो हो, खूप मजा आली होती.
खूप मजा आली होती, हो ना? हो, असं चार जणी मिळून राहिलं ना, हसत खेळत दिवस कसा निघून जातो समजत नाही.
अ, बाळा
हो, समजत नाही.
किती
आठवण येत असेल ना माझी तुम्हाला शेतामध्ये?
हो हो हो, भरपूर आठवण येते.
किती दिवस लागल जी पुन्हा?
पहा बरं, माझी शेतामध्ये आठवण येते, कारण मी आले तर यांना खूप मजा येते.
दिवसभर. हा, मजा वाटते.
मग तर का, मस्त हसत खेळत दिवस कसा निघून जाते काही समजत नाही.
हा. हो.
मी बोलतो ना वावरात आलो तर मुकी नाही राहत मी.
नाही राहत.
अजी किती दिवस लागल पुन्हा?
आता किती दिवस लागते का?
किती फुटून आहे ना चांगला,
हो, इकडे चांगला आहे.
चांगलं होतं ना.
इकडचं झालं वाटतं हो ना जी, इकडचं झालंय तिकडचं बाकी आहे.
हम्म. हो का, बरोबर म्हणून वाटतच आहे ना.
आता कसं आहे, ऊन वाढलं ना, तिकडचं वेच वेचतच राहिलं तर थोडं थोडं फुटतच राहते. आता ऊन वाढलंय ना
चला ना, इकडूनच डायरेक्ट निघून जाऊ समोर समोर.
तुरीच्या तुरीच्या वरी ना.
ये
ये माझ्या सोन्या, मा पूर्ण कपडे खराब झाले माझे बाळाचे. हाय, आता कसं वाटतंय मम्माच्या कडेवर बसल्यावर? चांगलं वाटतंय? टेन्शन फ्री वाटतंय? हम्म?
चप्पल चप्पल आहे आहे लावून ते.
चप्पल वैशू, याची चप्पल हे नाही निघत आहे, हे पायातून निघत आहे.
कुठं? थांब बाळा थांब.
पडले तर घेऊन उचलून घेशील, ठीक आहे? चलो झालं, आपण पार झालो. हा, आता खाली उतरशील इथून. चला, आम्ही कापसाच्या याच्यामधून बाहेर आलो आहोत. पडली पडली वैशू चप्पल घेऊन बरोबर आमच्या बाळाची. तर हे आपले त्या वावरातले काशी टमाटर, याची साईज खूप मोठी मोठी राहते. चला तुम्हाला एखादी पिकलं असेल तर दाखवते. हाय, आतमध्ये आहे पिकलेलं. हां, हे बघा, हे आपल्या वावरातलं काशी टमाटर. हे ते चवीला खूप, याची स्किन खूप पातळ राहते, पण चवीला खूप गोड आहे. पुन्हा एक आहेच, घरी पण भरपूर आणले आहेत. तर आता मी तोडून काय करू, बाकीच्या ताई घेऊन जातील.
झाले का टमाटर तोडणं?
नाही दाखवत आहे. हां, तर हे आहे टमाटर. तर घरी आईने कालच आणले होते, तर भरपूर आता झाले. तर हे ताई घेऊन जातील, तर मी तोडून साईडला ठेवते.
बघू शकता हे पूर्ण तिथून तर इथपर्यंत पूर्ण टमाटरच लावलेले आहेत. तरी काही झाडं भरपूर मेले आहेत, कारण वारून जातं ना आता, कारण ऊन पण वाढलंय. आता ऊन वाढलंय म्हणून म्हणलं तर झाडाला कधी कधी पाणी नाही दिलं तर वारून वाळून पण जातं. तर हे बघा तिथून तिथून तर इथपर्यंत पूर्ण टमाटर लावून आहेत. आपण चाय पार्टी करू.
बरं बरं.
काटा रुतला बाळा, बघू दे.
मी ना काय हळूहळू काढलो, अरुण शिकवलं मला.
काढला पण आरूने शिकवलं. आरू ये, आरू आरू ये,
मला
थांब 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 तू थांब, मी बरोबर देतो.
चाय पार्टी करू. आरू ये बस इथं.
थांब थांब.
आरू बा घाई नको करू, आरू आहे ना. आरू करताय का असं गडबड? हे घ्या आरू,
मम्मी माझं तुला त्याच्यात द्या.
हे घे, हे घे.
हा, तुला याच्यात
बस बाबा बस. बिस्किट बिस्किट दे आरूला पण बिस्किट दे, तुम्ही पण खा.
मम्मी बिस्कुट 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 मी एकच बहुत बढिया.
बिस्कुट बिस्कुट बिस्कुट. कसं वाटतंय चिराग शेतामध्ये? बहुत बढिया. उद्या पण यायचं का?
शेअर नाही करो. हो मम्मी
उद्या पण यायचं?
का शेअर करावंच लागेल.
आपण टिफिन घेऊन येऊ उद्या.
मम्मी मम्मी
अ,
उद्या टिफिन घेऊन.
आणि मॅगी बनवायची आता.
हो हो, शेतामध्ये मॅगी पार्टी छान वाटते.
हम्म, जमते जमते. हो हो.
घेऊन येऊ म्हणते का? जमलं तर मॅगी पार्टी करू.
हे येतच काय, हे येतच तुला.
आरू करायची ना? हां चुला आहे बघा इथं मागे चुला आहे, तर इथं आम्ही मॅगी पार्टी करण्याचा प्लॅन करतो. तर नक्की करू एक दिवस असंच येऊ आणि करू.
हे घे आरू, हे घे बाळा.
हे घ्या, घे बाळा, हा चालू करून दे तू.
बाकी सगळे तुला.
तर अधूला दिसलं एक बोराचं झाड, तर अधू तिकडे बोरं तोडत आहे. त्याला माहित नाही की ते बोरं कडू लागते म्हणून. तर चला अधूकडे जाऊ. अधू ए, ए अधू ये बाबा, जाऊ घरी ये. ए अद्विक, ते बोरं कडू आहे बाळा, टेस्ट करून बघ का. बरं बघू कसे आहे तर बघू. वाव मस्त आहे ना रे अधू, तू मस्त शोध लावला बाळा. बघू दे, मी बघते. अधू तुला बोर बोरं खायची आवड आली? बघू दे बघू दे, तू टेस्ट कर, तू कर, मग मला थोडंसं देशील.
कसं आहे?
कसं आहे? गोड आहे?
पण बोर बोरच तर नाही एकदम,
हम्म आंबट गोड. अधू आपण कडू आहे म्हटलं दुर्लक्ष केलं, पण ही बोर आंबट गोड आहे. हं
बोरच तर नाही.
आंबट गोड टेस्टी आहे वैशू, सिरियसली टेस्टी आहे.
चलो जे काही खायला नाही भेटलं तर.
हम्म लागून नाही जास्त. तर ही आपली मेथी गेल्या वेळी बारीक होती, आता पायाची साईज केवढी मोठी झाली आहे. आता आपण याला नेऊ शकतो आणि भाजी पण करू शकतो. तर गेल्या वेळी लहानशी होती, एवढालीच होती, आता साईज याची मोठी झाली आहे. आणि तिकडे आहे आपला सांबार. हे आहे गव्हाचे शेत, पूर्ण गहू. आता गहू आपला मोठा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. चला तुम्हाला जवळून दाखवते. बघा गेल्या वेळी खूप छोटा होता, आता बघा माझ्या एवढा गव्हाचं पूर्ण शेत, गव्हाची साईज पण मोठी झाली आहे. आणि याला गहू पण लागले आता कच्चे, म्हणजे याला काय म्हणते रे, कच्चे म्हणते. <laughs> आता बारीक आहे सध्या, उंबा यायला लागलेला आहे. मस्त हिरवगार गहू गहू झालेला आहे.
तर हे आहे आपलं गव्हाचं पीक. गव्हाच्या पिकाला आता दोन अडीच महिने झालेच आहे, म्हणून चांगला गहू आता उंबया सोडल्या आहे. तर दोन पंधरा दिवसांना कापायला पण होईल, म्हणून मी आली गव्हाच्या शेतामध्ये तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर मी तोडला आहे सांबार, कारण घरी यायची वेळ झाली होती म्हणून म्हटलं चला मी थोडासा सांबार पण घरी घेऊन जाते. आणि टमाटर वांगे असं करून भरपूर सारा भाजीपाला मी जमा केला.
तर इथं मी तोडत आहे कोथिंबीर. तुम्ही जसे काही याला आम्ही इकडे सांबार म्हणतो तर तो तोडत आहे. तर अधू मला पिशवी आणून देत आहे की मम्मा तुम्ही इथं जमा कर असा म्हणत आहे. तर मी त्याच्यामध्ये भरपूर सांबार तोडला आणि जमा करून घरी आणला आहे. तर शेतामध्ये आले तर वेगळीच मजा येते. तुम्हाला तर समजलंच आहे शेतीवाल्याची काही हालत आहे ना, कसे काही त्यांना शेतीला जे काही संकट येते ते त्याला कसं काय सामोरं जायचं तुम्हाला समजलं आहे. तरी माझं सांगणं थोडं कमी कमीच झालं आहे, पण खूपच रा शेती म्हटलं तर कधी नुकसान तर कधी फायदा असं होतो, पण शेती तर नेहमीच करावं लागते. हे आहे सरसो. गेल्या वेळा तुम्हाला माहीतच आहे मस्त पिवळी पिवळी हे म्हणजे छान पिवळे पिवळे फुलं ला फुलं लागले होते, पण आता त्याला चांगले मोहरी पकडली आहे. सरसोच्या याला मोहरी असं पण म्हणतात. तर तुम्ही पाहू शकता किती त्याच्या मोहरीच्या वजनाने खाली पण झुकले आहे. तर याला आता चांगलं कापून एका फडक्यामध्ये बांधून ठेवायला लागे लागेल, नाहीतर हे तो कडक आल्यानंतर फुटून जाते आणि पूर्ण शेतामध्ये पसरून जाईल. त्याच्यानंतर याला कापून एका फडक्यामध्ये बांधून ठेवायचं, म्हणजे फुटले तरी त्या फडक्यामध्ये ती मोहरी सांडेल. त्यानंतर आमचं झालं आहे सगळं भाजीपाला घेऊन, तर आम्ही बांधून घ वावरातच ठेवला, कारण नंतर आई मागून घेऊन येतो म्हणल्या, कारण त्या गाडीने येणार आहे. तर आम्ही चाललो आहे आता पायदळ पायदळ. तर इथं दिसले बोरीचं झाड. तर बोर म्हटलं तर वैशूचे फेवरेटच. तर वैशूने तर जमा करा बोर जमा करण्याचा प्लॅन केला आहे. तर म्हटलं चल मी पण तुला हेल्प करते. तर दोघी मिळून तर जमा करता बोरं. तर ही आमच्या शेतामधली मधली बोर जी खूप खायला गोड आहे, आंबट गोड अशी चव आहे याची. तर चला म्हटलं आपण दोघी पण जमा करू, कारण पुढच्या वेळी कधी येईल आलं तरी बोरं संपून जाईल, कारण आता थोडंसं कमी झाले होते, कारण बोराचा ऑल आता स सीझन तर संपलंच आहे. तर इथं आम्ही जमा करतो, घरी नेल्यानंतर याला आम्ही उकडून खाऊ. तर जमा करता बोरं. तर बोरं प उचलता उचलता वैशू फसली काठीमध्ये, तर ती काही काठी काठी निघायचं नाव घेत नव्हते. त्यानंतर मी व्यवस्थितपणे त्याला काढून दिलं. त्यानंतर आम्हाला मी दाखवते तुम्हाला आमच्या
हा आहे आमच्या शेतातला हरभरा, सध्या फुलावरच आहे. याला घाटे आमच्याकडे तर घाटेच म्हणतो, त्या तिकडे तर लागू नाही, पण या साईडला तर अजून लागायचीच आहे. आता फु फुलावर आहे, पंधरा दिवसाने याला चांगले हरभरा येऊन जाईल. तर आमचं पूर्ण हरभऱ्याचं प्लाट इकडे पूर्ण आम्ही पूर्ण तिथून तर इथपर्यंत हरभराच पेरला आहे. आणि आम्ही प्रत्येक साईडला असं थोडं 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 करून प्रत्येक आपल्याला जे पाहिजे ते पेरून ठेवलं आहे, पेरलेलं आहे. बघू शकता आता मस्त फुलं लागले आहे. बघू कधी पंधरा दिवसात तर येऊनच जाईल. पुन्हा मी पंधरा दिवसाने तुम्हाला याची अपडेट देईलच. आता वाजले सायंकाळचे सहा, संध्याकाळचा व्ह्यू. आता आम्ही घरी जातो, कारण साडेपाच वाजले, जाता जाता सहा होऊन जाईल. तर आता आम्ही दोघी घरी जात आहे. आमचे मुलं आहेच, ते मागून येत आहे. तर आम्ही म्हटलं आता घरी जाऊ, भरपूर वेळ झाला आहे. तर आता भर तुम्हाला माझा शेतातला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे आमचं पूर्ण शेत कसं वाटतं ते पण सांगा. एकदम भारी वाटतं शेतात आलं, कसं वाटतच नाही की घरी जावं म्हणून, पण टाईम झाला आहे, पुन्हा घरचे पण काम आहेत, म्हणून म्हटलं चला आपण दोघे आता निघून जाऊ. आणि आई बाबा आणि मुलं तर आहेच शेतामध्ये, तर चला मग.
टाईम झाला म्हणून आम्ही निघत आहोत घरी, नाहीतर शेतामध्ये आल्यानंतर घरी जायचं अजिबात मूड होत नाही. तर आता चला म्हटलं, खूप वेळ झाला होता, कारण घरी जाऊन पण आपल्याला काम करायचे आहे. तर आता इथून जातो आम्ही घरी. तर घरी जाताना पण मी मागं वळून वळून या झेंडूच्याच फुलाकडे बघत होती. तर अशा प्रकारे हा झाला आपला आजचा व्लॉग, शेती व्लॉग. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की म कमेंटमध्ये सांगत चला. आणि तुम्हाला शेतीतला व्लॉग आवडत असेल तर मी याच्यापुढे पण तुम्हाला शेतामध्येच व्लॉग करून व्लॉग शेतातला व्लॉग नक्की दाखवत जाईल, कारण तुमच्याच तुम्हाला जर आवडला असेल शेतातला व्लॉग तर मी तुम्हाला नक्की दाखवत जाईल.
मी रोडपर्यंत आलोय, पण आमची गाडी काय आम्हाला घ्यायला आली नाही.
कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आम्ही म्हटलं वाट बघत बसण्यापेक्षा थोडा दूर पायदळ पायदळ जाऊ. तर आम्ही निघलो आहे पायदळ पायदळ. गाडी तर येतच आहे, पण म्हटलं चल गाडी येतपर्यंत इथं वाट पाहत बसण्यापेक्षा आपली वॉकिंग होऊन जाईल. तसंही काय इतक्यात आम्हाला एक्सरसाइज करायला अजिबात वेळ बोर पडलं पाहिजे पडले बरं जाऊ दे. तर आम्हाला अजिबात इतक्यात एक्सरसाइज करायला वेळच नाही मिळत. तर त्याच निमित्तानं म्हटलं पायदळ गेलं तर आपलं एक्सरसाइज पण होईल. तर वैशू हो म्हणाली, पहिलं तर नाही म्हणाले, आता म्हणाले ठीक आहे ताई चल पायदळ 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 जाऊ. तर आम्ही निघत आहोत पायदळ पायदळ. तर येईलच दादा थोड्या वेळात. तर चला, मजा येत आहे ना, बहुत दिवसाचं घराच्या बाहेर कुठं तरी आल्यासारखी आल्यासारखं.
हम्म, चला. मोकळी हवा.
हे बघा मस्त व्ह्यू आहे इकडचा, चांगलं वाटतंय ना. थोडंसं रोडच्या इकडं नाहीच आहे,
हे माणूस.
त्यांना वाटतेच नवल, कारण कॅमेरा घेऊन असं बोलत बोलत गेलं तर नवलच वाटते. कारण खेडेगावात कोणी तर व्लॉगिंग करत नाही. आता एखाद्याने केलं तर नवलच वाटणार ना, कारण खेडेगावात व्लॉगिंग करणं किंवा व्हिडिओ टाकणं हेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यातल्या त्यात मी एक लेडीज पडली, ते पुन्हा वेगळंच झालं.
तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
तर आपण काही करत असलं तर चार लोक आपल्याकडे पाहणारच ना, तर त्यांना बघू दे, आपलं काम आपण करू.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.